आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय सोळावा. मुक्ती मिळण्यासाठी काय करावे? गरुड म्हणाला, हे दयासिंधू, जीव अज्ञानामुळे जन्ममरणाच्या फेऱ्यात कसा सापडतो ते मला कळाले. आता त्यातून मुक्ती मिळवण्याचा सनातन उपाय जो असेल तो ऐकण्याची माझी इच्छा आहे. हे शरणागतावर प्रेम करणाऱ्या देवांच्या देवा भगवंता, या मलिन दुःखाने भरलेल्या भयंकर अशा संसारात विविध शरीरे धारण करणारे असंख्य जीव असून ते पुन्हा पुन्हा जन्मास येतात व मरून जातात. या फेऱ्या कधीही संपत नाही. ते जीव दुःखाने व्याकुळ होत असून त्यातील सुखी कोणीच नसतो. तर हे मोक्ष देणाऱ्या प्रभू, मला या चक्रातून सुटण्याचा काहीतरी उपाय सांगा. त्यावर भगवंत सांगू लागले, गरुडा ऐक, तू जो प्रश्न केला आहेस त्याचे उत्तर मी देतो. जे केवळ ऐकले तरीही मनुष्य संसारापासून सुटेल. मुख्य देव जो आहे तो परम ब्रह्म स्वरूप आहे. कधीही कमी अधिक न होणारा असा परिपूर्ण आहे. तो शिव कल्याणकारी असून सर्व जाणणारा व सर्वांना प्रेरणा देणारा सर्वकर्ता आहे. सर्व सत्ताधारी, निर्मळ आणि त्यांच्यासारखा तोच आहे. ज्योतिर्मय, आधी व शेवट नसलेला, विकारांपासून अलिप्त असा आहे. त्याच्या पलीकडे आणखी काहीच नाही. तो निर्गुण, ज्ञान, शक्ती आणि आनंद यांनी ओतप्रोत भरलेला आहे. त्याच्या अंशापासून जीव उत्पन्न होतात ते कसे? तर अग्नीच्या लोळातून जशा ठिणग्या निघत असतात त्याप्रमाणे अनादी अनंत अशा अविद्येच्या म्हणजे मायेच्या व देवाच्या संबंधातून जीव बाहेर पडतात तेव्हा अनादी कर्माच्या प्रभावातून सापडून शरीरे धारण करतात. मग ते जीव सुखदायक पुण्यकर्म तसेच दुःखदायक पापकर्म यांच्याद्वारा नियंत्रित केले जाऊन वेगवेगळ्या जातीचे देह लाभून त्यांना तेवढे आयुष्य मिळते. भगवंत पुढे म्हणतात, गरुडा, ते जीव वारंवार जन्मास येतात. एक जन्म संपला की दुसऱ्या जन्मात जातात. सूक्ष्म अशा लिंग देहाने प्रत्येक स्थूल देहात प्रवेश करतात. जोवर मोक्ष मिळत नाही तोवर असा क्रम चालत राहतो. त्यात वनस्पती, कृमी, कीटक, बकरा, पक्षी, जनावरे, माणूस, धार्मिक देवदेवता आणि मुक्तीला जाणारे अशा क्रमाने एका मागून एक दुसरा जन्म अशा प्रकारे जन्मास येत असतात. असे चार जातीचे देह असून त्यामधून फिरता फिरता फार मोठे पुण्य असल्यास मनुष्य होतात. तर या जन्मात ज्ञान मिळवून ईश्वराची कृपा झाली तरच मोक्ष मिळतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनी व तेवढ्याही प्रकारचे देह असले तरी तत्वज्ञान प्राप्ती फक्त मनुष्य जन्मातच शक्य असते. हजारो किंवा अब्जावधी जन्म मिळाले तर पदरी जर भरपूर पुण्य असेल तरच मनुष्य जन्म मिळतो.
मोक्षासाठी मनुष्य जन्म ही शिडी असून ते फार दुर्लभ आहे. आणि असा जन्म मिळून जो स्वतःवर उद्धार होऊन करून घेत नाही त्यांच्यासाठी मोठा पापी या संसारात कुणीच नाही. अव्यंग निरोगी मानव शरीर मिळून सुद्धा जो आपले हित कसे साधावे ते पण जाणत नसेल तर तो ब्रह्मघातकी असतो. देहाशिवाय कधीच पुरुषार्थ साधता येत नाही. एवढ्यासाठीच आपल्या देहाची निगा राखणं, रक्षण करावे. या शरीररूपी संपत्तीचा उपयोग करून पुण्यकर्म आचरावी. आपण नेहमी आत्मरक्षण करीत जावं. सर्व गोष्टीचा मूळ हा आत्माच आहे. म्हणून शरीर जिवंत असेल तरच कल्याण साधणे शक्य होईल. गाव, जमीन जुमला, घरदार, धनदौलत तशीच चांगली अगर वाईट कृत्य या गोष्टी फिरून फिरून मिळत असतात. मात्र एकदा मिळालेला देह पुनरपी केव्हाच मिळत नसतो. शहाणे लोक शरीराच्या रक्षणासाठी तत्परतेने उपाय करतात. कुष्ठ वगैरे रोग झालेला रोगी सुद्धा शरीर सोडू इच्छित नसतो. जर शरीर सुस्थितीत असेल तर धर्मचरण होऊ शकेल. त्या धर्मचरणामुळे ज्ञान मिळवता येईल, ज्ञानामुळे ध्यान साधेल आणि ध्यानापासून प्रपंचात शीघ्र मोक्षप्राप्ती मिळते. आपण जर आपले कल्याण साधणार नसू तर आपला उद्धार परका कोण कसा करू शकेल? या देहात घात करण्यासाठी वृद्ध अवस्था वाघिणीप्रमाणे दबा धरून उभी असते. गळक्या माठातल्या पाण्यासारखे आयुष्य सतत संपत जाते आणि रोग शत्रूप्रमाणे हल्ला मागोमाग हल्ले करीत असतात. म्हणून आत्महित साधण्याचा प्रयत्न जिवंतपणी केला पाहिजे. जिवंत असताना व दुःख नसेल, संकटे आली नाही आणि सर्व इंद्रिय शाबूत असतील तेव्हा आपले हित साधून घ्यावे. जोपर्यंत शरीर सुदृढ आहे तोपर्यंत आत्मसाक्षात्काराकरता प्रयत्न केले पाहिजे. घराच्या कोपऱ्यात आग लागल्यानंतर विहिरी खोदणारा मनुष्य हा बेअक्कल असतो. माणूस प्रपंचातील सुखे व दुःखे यांच्यात गुंतून जातो व आत्मकल्याण साधण्याचे महत्वाचे खरे जे कर्तव्य आहे ते राहून जाते. मनुष्य त्याच्या अवतीभोवती इतरांना जन्मताना, मरताना, संकटे झेलताना व दुःख भोगताना नेहमीच पाहत असतो. पण मोहरूपी दारू तो पेलेला असल्यामुळे अजिबात घाबरत नाही. संपत्ती व वैभव हे स्वप्नाप्रमाणे असते, तारुण्य फुलाप्रमाणे असते व आयुष्य तर विजेसारखे क्षणभर चमकणारे असते. ही वस्तुस्थिती जर उमगली तरच कुणी बेफिकीरपणे निश्चित राहू शकेल का?
आधीच आयुष्य जेमतेम शंभर वर्षे एवढे आहे, त्यातही झोप, आळस यात अर्ध संपतं. उरलेलं अर्ध आयुष्य बालपण, अनेक रोग, आजारपण व म्हातारपण यात काळ निघून गेल्यावर आयुष्य निष्फळ ठरतं. आरंभापासून प्रयत्न न करता आणि आत्महित साधण्यासाठी जागा राहण्याऐवजी झोपा काढणारा, तसाच भीतीदायक प्रपंचावर विश्वासू राहणारा असा कोणताच मनुष्य नाश पावणार नाही बरं. ज्याला स्वतःचे खरे हित कोणते ते कळत नसेल, ते घातक आहे हे हिताचे असे वाटत असेल, नाशिवंत तेच कायम समजत असेल आणि अनर्थाला अर्थपूर्ण समजत असेल, डोळ्यांनी दिसत असतानाही अडखळत असेल, ऐकता येत असून सुद्धा त्याचा बोध होत नसेल, शास्त्रे वाचूनही त्याच्यातलं मर्म जाणत नसेल, असा मनुष्य निश्चितपणे देवाच्या मायेमुळे भुललेला असतो. अत्यंत खोल अशा काळरूपी समुद्रात हे जगत बुडत असतं. पुन्हा मृत्यू, रोग, म्हातारपण या सुसारी त्यात असते, तरीही कुणी सावध होत नाही. हा काळ दर क्षणी क्षणी कमी होत आहे, मुळीच जाणवत नाही. ते कसे तर कच्च्या मातीच्या घड्यातलं पाणी झिरपत असताना समजत नसे तसे. असे पहा की अशक्य वाटले तरी एखाद्या वेळी वारा गुंडाळता येईल, आकाशाचे तुकडे पाडता येतील, पाण्यावरच्या लाटांची मोडी बांधता येईल, परंतु आयुष्याचा कसलाही भरवसा देता येणार नाही. काळ एवढा शक्तिमान आहे की तो पृथ्वी जाळून टाकतो, मेरू पर्वताचा भुगा करतो, महासागर सुकवून टाकतो, पण त्याच्यासमोर या देहाचे कसले मोठे महत्व. मुले लेकरे माझी, बायको माझी, धन दौलत माझी, नातलग माझे असे म्हणता म्हणता माणूस काळाकडून असला मारला जातो की जणू काही लांडग्याकडून मरणारा बोकडाच. मी एवढं कार्य पार पाडेल, आता दुसरं कार्य हाती घेईन, नंतर बाकीच्या कामांचा विचार करीन, अशी मनोराज्य मनुष्याची चालूच असतात. अचानकपणे काळ येऊन झडप घालून घेऊन जातो. म्हणूनच उद्या करायचे कार्य आज उरकून घ्यावे व दुपार नंतर करायचे कार्य सकाळी करावे. तुमची कामे पुरी झाली आहेत किंवा नाहीत याची यम वाट पाहत नसतो. म्हातारपणाच्या रस्त्यावरून प्रचंड रोगाचे सैन्य घेऊन तुझा मृत्यूरूपी शत्रू समोर असताना तुझे जो रक्षण करू शकतो त्याच्याकडे का बघत नाहीस? हवेपणाची हाव का सुईत ओवल्या गेलेल्या विषयरूपी तुपाने माखलेल्या आणि राग व द्वेषाच्या अग्नीत जळणाऱ्या माणसाला मृत्यू घास घेतो.
हे जग असे चमत्कारिक आहे की इथे बालके, तरुण, वृद्ध इतकेच नव्हे तर गर्भात असणाऱ्या जीवांनाही मृत्यू सोडित नाही. आयुष्यभराचे आपल्या अगदी जवळचे शरीर सुद्धा इथे सोडून यमाच्या घरी जावे लागते. अशा परिस्थितीत पत्नी, आई, बाप, पुत्र यांचे संबंध किती क्षणिक आहेत. दुःखाचे खरे कारण हा संसार आहे. जो कोणी संसाराला चिटकून बसतो तो दुःखी बनतो. जो अलिप्त होऊन संसार सोडतो तो सुखी होतो. सर्व प्रकारच्या दुःखाचे घर, सर्व संकटांचे स्थान, तसाच सर्व पापांना तिथेच थारा मिळतो. असा हा संसार तडकाफडकी सोडून द्यावा. एक वेळ लोखंडी बेड्यात जखडलेला किंवा लाकडाची खोडाबेडी घातलेला माणूस त्यातून सुटू शकेल, पण पुत्र व पत्नी यांच्या मोहमायेच्या पाशात सापडलेला माणूस कदापि मुक्त होत नसतो. जीव जोपर्यंत स्वतः आपल्या इच्छेने जेवढे संबंध वाढवीत जातो तेवढेच त्याला दुःख देणारे टोकदार खिळे टोचत राहतात. अरे, विषय सुखाला चटवलेली इंद्रिय ही खरोखर आपल्या देहात लपलेले चोर असून त्यांनी आपल्या संपत्तीची लूट केली, आपला जन्म निष्फळ करून टाकला. मांसाच्या लोभाने कसा माशाला त्याच्या पाठीवर लोखंडी गळ दिसत नसतो, तदत सुखासाठी लालावलेल्या माणसाला यम यातनांची जाणीव होत नाही. गरुडा, जे लोक फक्त पेटपूजा करणे जाणतात, हित कोणते व अहित कोणते याची पर्वा न करता मनाला वाटेल तसे वागत असतात, ते सर्वजण नरकात जातात. विचार करून पाहशील तर जेवणे, खाणे, झोप घेणे, भीती वाटणे व संभोगाचे सुख उपभोगणे अशा वृत्ती सर्व जीवांना सारख्याच आहेत असे कळेल. पण जे ज्ञानी असतो त्यालाच तर माणूस म्हणतात. अज्ञानी असणारे सारे पशुच आहे असे शास्त्रमत आहे. असे बुद्धिहीन जे असतात ते सकाळी मलमूत्र विसर्जन, दुपारी भूक व तहान आणि रात्री संभोग व झोप यांच्यातच गुंतलेले असतात. अरे, अज्ञानाने भुललेले सर्वच जीव आपले शरीर, धन, वैभव आणि बायको यांच्या बाबतीत सर्वस्व झोकून देतात आणि मग जन्म, मरणे, जन्मणे, मरणे असे फेरे करीत राहतात.
त्यासाठी संसारात संगती सर्वथा न धरावी, परंतु असे निसंग होणे जर शक्य नसेल तर संत महात्म्यांची संगती धरावी. प्रपंचावर संगतीवर संत हे वैद्य आहेत. मनुष्याचे खरे निर्मळ डोळे म्हणजे संत सहवास आणि विवेक हेच आहेत. तेच त्याच्यापाशी नसतील तर तो आंधळा असल्यामुळे चुकीच्या मार्गावर का भटकणार नाही? आपल्या वर्णाचे आचरण, आश्रमाची कर्तव्य यांचे चोखपणे पालन करणारे लोक सुद्धा खरा व परम धर्म जाणत नसल्यामुळे दिखाऊ आचरणात समाधान मानून शेवटी नाश पावतात. आणखीही बरेच लोक कर्मकांडात तत्पर असतात, तर पुष्कळ जण व्रत वैकल्य यात मग्न असतात. शिवाय स्वतः अज्ञानी असून लबाडपणा करून धर्मोपदेश करीत सुटतात. कर्मठ लोक मोठमोठ्या मंत्र उपचार करीत, अनेक यज्ञयाग करीत लोकांना भ्रमात पाडतात आणि नावलौकिक व प्रसिद्धी यांच्यावर खुश होतात. काही जण एकदाच जेवतात, कुणी निहारात राहतं, तर आणखी बरेच जण शरीराला अनेक प्रकारचे कष्ट देऊन स्वर्ग मिळावा म्हणून तडपडत असतात. पण ते सर्व माझ्या मायेने भुलले गेले आहेत. देहाचे हाल हाल केल्यामुळे या निर्बुद्ध लोकांना मुक्ती मिळेल का? वारुळावर बाहेरून जरी कितीही घाऊ घातले तरी आत लपलेला महासर्प मरणार आहे का? तर ढोंगी साधू मोठ्या जटा वाढवून, चर्म पांघरून ज्ञानी असल्याचा आव आणतात व सर्वत्र संचार करून साध्या भोळ्या लोकांना गोंधळून भटकवितात. जो संसारातील सुखाचा मोठा चवीने उपभोग घेतो आणि तोंडाने मात्र मी ब्रह्मज्ञानी आहे असा वल्गना करतो, तो तर कर्मभ्रष्ट व ज्ञानभ्रष्ट असा असतो, म्हणून त्याला टाळा. कुणी कुणी तर समाजात रानावनात निर्जलपणे नागडे फिरतात आणि वर सांगतात की आम्हाला घर आणि अरण्य सारखेच आहे. अशा प्रकारे तर सर्व ठिकाणी गाढव सुद्धा फिरत असतात, म्हणून ते विरक्त असते काय? अंगाला माती व राख फासून घेऊन कुणी मुक्त होत असता तर सतीत मातीत लोळणारे, राखेत लोळणारे कुत्रे मुक्तीला गेले नसते का? केवळ पाला गवत खाऊन पिऊन, पाणी पिऊन रानावनात भटकत राहून मोक्ष मिळत असता तर मग कोल्हे, उंदीर, हरणे यांनाही तसेच राहतात.
म्हणून ते तपस्वी म्हणावे काय? गंगेचा अगर इतर पवित्र नद्यांच्या काठी मासे, बेडूक वगैरे जन्मल्यापासून मरेतोवर राहतात, म्हणून ते योगी होतात काय? कबुतरे, कोंबड्या हे दगड व खडे चोचीने वेचून खातात. चातक पक्षी कधीही जमिनीवरचे पाणी पित नसतो, म्हणून तेवढ्यामुळे ते व्रतधारी ठरतात काय? तेव्हा हे पक्षीराजा, वर्णविहित व आश्रमविहित जी कर्तव्य कर्म आहेत ती लोकांच्या आनंदासाठी व मन स्थिर होण्यासाठी आहेत. मोक्षलाभ व्हावा असे जर वाटत असेल तर परमतत्वाचे अनुभाषिक ज्ञान हेच खरे त्याचे कारण आहे. सहा दर्शनशास्त्ररूपी विशाल अशा ओढ्यात पोहणारे विद्वान खरोखरीच परमार्थ न जाणणारे असे दोरखंडाने आवळलेले पशुच आहे. वेद व शास्त्रे यांच्या महासागरात सापडून सहा वृत्तीच्या लाटांपासून बचाव करण्याकरता अनेक प्रकारचे तर्क वितर्क करणारे, तसेच वेदांचे आणि पुराणांचे तसेच आगमन यांचे ज्ञान असून मुख्य जो परमार्थ आहे त्याचा ज्ञान नसणारे जे काही बोलतात ते कावळ्याच्या कावकाव असे ओरडण्यासारखे व्यर्थ आहेत. ते लोक ज्ञान कोणते, अज्ञान कुणाचे अशा विचारात गोंधळून जाऊन रात्रंदिवस शास्त्राचा कीस पाडत बसतात, परंतु परमतत्वापासून दूरच असतात. वाक्यरचना, छंदोबद्ध निबंध, अलंकारयुक्त काव्यरचना अशा ते रचना करतात, तरीही चिंतेने दुःखाने व्याकुळ होऊन किम कर्तव्य मूढ होतात. परमतत्वाचे ज्ञान होण्याचा मार्ग तर वेगळाच आहे, परंतु तो न समजून घेता, शास्त्रांचे मर्म न ओळखता लोक आपापल्या बुद्धीनुसार शास्त्र कार्य लावतात व व्यर्थ कष्ट उपशीत बसतात. स्वतःला ब्रह्म साक्षात्कार झाला नसतानाही त्याचं वर्णन करून सांगतात. गुरुचा अनुग्रह झाला नसूनही अहंकार बाळगतात. वेद व शास्त्र यांचं पठण करतात व परस्परांना उपदेश देत सुटतात. परंतु जशी अन्न वाढण्याची पातळी पळी अन्नात फिरून अन्नाची चव काही जाणत नसते, तसे हे शब्दपिंड असतात. लोक मस्तकावर फुले धारण करतात, परंतु त्याचा सुवास नाकालाच कळतो. त्याचप्रमाणे वेदशास्त्र तोंडपठण जरी केले तरी त्यातील वर्म अनुभवायला आणून देणारा दुर्लभ असतो.
जणू काही एखादा गवळी वासरू कुशीत आहे हे न जाणता त्याचा शोध विहिरीत घेतो, तसाच संसारिक मोहा माया नष्ट होण्यासाठी शाब्दिक ज्ञान मुळीच उपयोगाचे नाही. जशी दिव्याबद्दल कितीही चर्चा केली तरी काळोख नाहीसा होत नसतो. बुद्धी नसणाऱ्या माणसाचे शास्त्र पठण हे आंधळ्याच्या समोर असलेल्या आरशाप्रमाणे निरुपयोगी आहे. जो मुळात प्रज्ञावंत असेल तोच वेदशास्त्राचे परिशीलपणे तत्वज्ञान जाणू शकेल. जो फक्त उत्सुकतेपोटी शास्त्राचे वाचन करून ज्ञान अनुभवण्याचा प्रयत्न करतो, अशा जरी एक हजार दिव्य वर्षांचे आयुष्य मिळाले तरी त्याचे अंतरिम सत्य गवसणार नाही. कारण असे आहे की शास्त्र असंख्य आहेत, त्या मानाने आयुष्य फार छोटे आहे. पुन्हा त्यातही विघ्ने येत असतात. म्हणून हंस ज्याप्रमाणे दूध व पाणी यांच्या मिश्रणातून दूध वेगळं काढून घेतो, त्याप्रमाणे शास्त्रातील तत्वज्ञानाचे जे सार आहे ते प्रत्यक्ष जाणून घेतले पाहिजे. असे ते शास्त्रात उल्लेख केलेले परमतत्व एकदा का हाती आले, जसा शेतकरी धान्य घेऊन कडबा टाकून देतो तशी शास्त्रे बाजूला सारली पाहिजेत. अरे गरुडा, एखादा माणूस जेव्हा अमृत पिऊन तृप्त होतो तेव्हा आपल्या जेवणाची गरज नसते. अगदी त्याचप्रमाणे तत्वज्ञानाचा अनुभव घेतल्यानंतर शास्त्रे ही त्यांच्यापुरती अगदी निरुपयोगी असतात. हे विनता पुत्रा, मोक्षाची प्राप्ती वेद पठण करून व शास्त्राचा किस पाडून होत नसते, तर परोक्ष ज्ञानामुळेच ती होत असते. तिच्या प्राप्तीकरता आणखीन दुसरा कोणताच मार्ग नाही. वर्णाश्रम धर्माचे आचरण करून, दर्शनशास्त्राचा अभ्यास करून किंवा कर्मकांड करून मोक्ष मिळणार नाही, तर फक्त तत्वज्ञानाच्या साक्षात्काराने तो मिळेल. ज्ञान हाच खरा मोक्ष उपाय आहे. ते ज्ञान एका गुरुच्या वाणीतून फक्त मिळते, तेव्हा इतर सर्व विद्या त्याच्या तुलनेने तुच्छ आहेत. हजारो वनस्पतीच्या तुलनेने एक संजीवन हीच सर्वश्रेष्ठ आहे. अद्वैत अवस्था हीच शिव कल्याणकारी आहे. शेवटी कोटी शास्त्रे वेद आगमन पडून ती मिळत नसते, पण ती गुरुमुखातून अगदी सहजासहजी व कसलेही प्रयत्न न करता मिळते. ज्ञानाचे दोन प्रकार आहेत, अगम व विवेक. अगमयुक्त ज्ञान हे शब्द ब्रह्माचे ज्ञान असून विवेकातून होणारे हे शब्द ब्रह्माच्या पलीकडचे परमज्ञान आहे. काही जण अद्वैत स्वीकारतात, पण काही जण द्वैत स्वीकारतात. पण द्वैत आणि अद्वैत या दोन्हीपेक्षा अगदी निराळे व सर्वांना व्यापून टाकणारे तत्व सर्वच जाणत नसतात. बंधन व मुक्ती यांचे खरे कारण म्हणजे माझेपणाची वृत्ती, अलिप्तपणाची वृत्ती हेच आहे. माझेपण बाळगल्यामुळे जीव बंधनात पडतो, तर माझे काहीच नाही अशा वृत्तीमुळे तो मुक्त होतो. जे बाधक होत नसते तेच खरे सत्कर्म आणि जिच्यामुळे अत्यंतिक मुक्ती मिळते तीच खरी स्वदितिता होय. इतर एक कर्म व एक विद्या या फक्त चतुरपणाच्या आणि व्यवहारात उपयोगी पडणाऱ्या आहेत. जोवर कर्म चालू असतात, संसारातील वासना शिल्लक असतात व इंद्रिय कार्य करीत असतात, तोवर कुठलंही तत्वज्ञान. जोपर्यंत देहाचा अभिमान आहे, माझे तुझे ही भावना आहे, प्रयत्नांचा खटाटोप चालू आहे आणि संकल्प विकल्प मनात आहे, जोपर्यंत मन स्थिर होत नाही, शास्त्रांचे चिंतन मनन सुटत नाही, तशी जोपर्यंत गुरुची कृपा होत नाही तोपर्यंत आत्मज्ञानाची गोष्ट करूच नये. जोपर्यंत आत्मज्ञानाचा अनुभव येत नाही तोपर्यंत तपश्चर्या, व्रत वैकल्य, तीर्थयात्रा, होम हवन, वेद पठन, शास्त्रचर्चा व अगम यांचा उपयोग होतो. तेव्हा हे गरुडा, जर मोक्ष हवा असेल तर सदा सर्व काळ प्रत्येक स्थितीत प्रत्येक प्रयत्नांची पराकाष्ठा करावी, पण तत्वज्ञानाचा अनुभव घ्यावा. मोक्ष म्हणजे जणू एखाद्या वृक्षाप्रमाणे आहे. धर्माचे ज्ञान ही फुले आणि स्वर्ग व मोक्ष ही फळे आहेत. म्हणून त्रितापांनी पोळल्या जाणाऱ्या या वृक्षाच्या सावलीत आश्रय घ्यावा. त्याकरता गुरुमुखातून ज्ञान प्राप्त करावे आणि आत्मतत्वाचा साक्षात्कार करून घ्यावा. एकदा का त्या तत्वाचा अनुभव मिळाला की जीव या भयंकर संसाराच्या बंधनातून सुटतो. आता अशा अज्ञानी मनुष्याच्या अंतिम समयी त्याचे काय करावे ते मी सांगतो, ऐक.
कारण तसे वागण्यामुळे तो ब्रह्मनिर्वाण नावाची मुक्ती मिळवतो. अंतकाळाची चिन्हे दिसू लागली की त्याचे निमर्म व्हावे आणि अनासक्ती रूप शास्त्र वापरून आपले शरीर व ज्यामुळे जोडले गेलेले नातेसंबंध, संपत्ती असे व्यावहारिक संबंध आणि त्यांच्याविषयी असणारी आपुलकीची भावना तोडून टाकावी. नंतर घरातून बाहेर पडून पवित्र तीर्थावर स्नान करावे. शुचिर्भूत झाल्यावर तिथे एका बाजूला शास्त्रानुसार आसन करावे, त्यावर बसावे. मग परम ब्रह्माचे जे नाव तीन मंत्रांनी युक्त आहे त्याचे शुद्ध मनाने ध्यान करण्यास आरंभ करावा. ब्रह्माचा बीज मंत्र जो ओम, त्याचा अविस्तारपणे जप करीत श्वासाला जिंकून मन स्थिर करावे. मनाचा लगाम वापरून बुद्धिस्वरूप सारथ्याचे सहकार्य घेऊन इंद्रियांना आवर घालावा. शुभ अर्थात ईश्वर चिंतनाकडे वळवावे. मीच ते ब्रह्म आहे, मीच ते निर्वाण पद आहे व मीच नित्य असे जो परमधाम मीच आहे अशी धारणा करावी. अशा प्रकारे पूर्णपणे परमात्म्याशी स्वतःला जोडावे. ध्यानात ओम या एक अक्षरी ब्रह्माचा उच्चार करीत असताना देहातून बाहेर निघणारा योगी परमउच्च अशा गतीला जातो. ज्ञान व विरक्त यांचा मागमुसुम यांच्या ठिकाणी नसतो. असे ढोंगी लोक ती परमगती प्राप्त करून घेऊ शकत नाही. परंतु ज्ञानी लोक जिथे जातात त्याबद्दल आता मी सांगतो. ज्याच्यापाशी मीपणा नसतो, कसलाही मोह नसतो, स्त्री पुरुषांबद्दल अनासक्त आणि आत्मभूवती हवे नको अशी इच्छा न ठेवणारे, द्वैत भावना नसणारे असे ज्ञानी लोक सनातन पद प्राप्त करतात. प्रेम द्वेष यांचा चिखल नसलेल्या सत्यज्ञान रूप अशा मानस सरोवरात जो स्नान करतो तोच मोक्षाला जातो. तीव्र विरक्ती प्राप्त झाल्यानंतर जो एकांतिक निष्ठेने माझी भक्ती करतो व मनात फक्त ब्रह्माशिवाय दुसरे काहीच नसल्यामुळे जो सदा सर्वदा प्रसन्न असतो तो मोक्षाला जातो. अंतकाळाची चाहूल लागता क्षणी घरदार सोडून तो तीर्थक्षेत्री जाऊन राहतो व तिथे मृत्यू पावतो, तो मुक्तीला जातो. अशी मुक्ती देणारी क्षेत्रस्थाने आहेत ती अशी: अयोध्या नगरी, मथुरापुरी, हरिद्वार, काशीपुरी, कांची, उज्जैन, द्वारका. तर गरुडा, असा हा सनातन काळापासून चालत आलेला मोक्षधर्म मी वर्णन केला आहे. ज्ञान आणि वैराग्यपूर्ण वृत्ती हा ऐकून तसे वागल्यास अंती मोक्ष मिळेल. जे परमतत्व जाणत असतात ते मुक्तीला जातात. धर्मानुरूप आचरण करणारे स्वर्गलोकी जातात. पापकर्म आचरणात नरकाला जातात. पशु पक्षी वगैरे इतर प्राणी या संसारात वारंवार जन्ममरण करत असतात. अशा तऱ्हेने मी सर्व शास्त्रांचं मंथन करून हा सार काढून ते सोळा अध्यायात विभागून तुला समजावून दिले आहे. आता अजून काही ऐकण्याची तुझी इच्छा आहे काय? सूत सांगतात, हे राजा, श्री भगवंताच्या मुखातील वचने ऐकल्यावर गरुड दोन्ही हात जोडून वारंवार नमस्कार करीत असे म्हणतात की, हे देवाधिदेव भगवंता, अमृतासारखा उपदेश ऐकून तुम्ही माझी भवसागरातून उद्धार केला आहे. आता माझा संशय मुळासकट नाहीसा झाला आहे. निशंक झाल्यामुळे मी निश्चिंत बनलो आहे. एवढं बोलून गरुड स्तब्ध होऊन ध्यानमग्न झाला. ज्याचे स्मरण केल्यामुळे अधोगती टळते, तसेच पूजन केल्यामुळे सद्गती मिळते. निज भक्तांना जो मुक्ती देतो असा तो श्रीहरी माझे रक्षण करो. अशा प्रकारे गरुड पुराणाचा सोळावा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. रामकृष्ण हरी.